प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांनी बजावला मतदानाचा हक्क. अमरावती लोकसभा मतदारसंघातील प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांनी आपल्या कुटुंबासह अमरावतीच्या नेहरू मैदानावरील शाळेमध्ये जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी सर्व मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. तसेच या निवडणुकीमध्ये विजय होईल असा विश्वासही व्यक्त केला आहे.
अमरावती लोकसभेच्या अंतर्गत मतदान आहे. सर्व देशभरातील मतदारांना आवाहन करतो, मतदान हे लोकशाहीचं सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आज. आपल्या मतदानाचा पुरेपूर उपयोग करा. कुठलाही हलगर्जीपणा, कुठलाही टाळाटाळ न करता मिळेल त्या मा वाहनाने मतदान केंद्रावर पोहोचा. स्वतःही मतदान करा, इतरांनाही प्रेरित करा व योग्य प्रकारे मतदान करा. शंभर टक्के लोकांवर विश्वास आहे आमचा. लोक योग्य गोष्टीचा मूल्यमापन करून योग्य कार्याचं मूल्यमापन करतील.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.